नमस्कार मंडळी, आज आपण राशीचक्रातल्या 11व्या राशीची म्हणजेच कुंभ राशीचे 2021चं वार्षिक राशी भविष्य माहिती करून घेणार आहोत. कुंभ राशीला सध्या साडेसाती सुरू आहे, म्हणजेच 12व्या घरातून शनिग्रहाचं भ्रमण मकर राशीतून सुरू आहे. या घराला म्हणजेच 12व्या घराला कुंडली शास्त्रामध्ये व्ययस्थान म्हणजे नुकसानीचं स्थान म्हणून संबोधलं जातं. याच घरातून या 2021च्या वर्षभरामध्ये गुरुग्रहाचं सुद्धा भ्रमण सुरू राहणार आहे. शिवाय सुखस्थानातून म्हणजे चतुर्थ स्थानातून राहूचं भ्रमण वर्षभर राहणार आहे. या सगळ्यांचं काय प्रतिकूल अनुकूल फळ परिणाम या राशीला मिळणार आहेत हेच माहीत करून घेणं आज महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना यासारख्या विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे यूट्यूबवरील चॅनल आपण अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन माहिती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आमचा एकही व्हिडिओ त्यामुळे चुकणार नाही. मंडळी, चला आज आपण माहिती घेऊया कुंभ राशीचं वार्षिक राशीफळ 2021चं नक्की काय फळ सांगतं आहे त्या विषयाची. मंडळी, या संपूर्ण वर्षामध्ये जरी शनी महाराज साडेसाती म्हणजे 12व्या स्थानामधून असले तरी ती मकर राशीतून जाणारी साडेसाती आहे, म्हणजेच स्वराशीमध्ये शनी असणार आहे. म्हणजे जेवढा त्रास आपण साडेसाती म्हटलं की आपल्या डोक्यात येतो तेवढं त्रासदायक फळ मात्र कुंभ राशीला मिळणार नाही. परंतु आपण हातामध्ये घेतलेली जी कामं असतात ती मात्र विलंबाने होताना दिसतील. यासाठी आपल्या कामाच्या नियोजनाकडे फार काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागणार आहे. <coughs> या शनीची धन आणि नोकरीच्या स्थानावर दृष्टी असल्यामुळे आर्थिक जी कामं आहेत ती विलंबानं होताना दिसतील किंवा कमी फायद्याची ठरतील. कुटुंबामध्ये कुरबुरी सुरू राहतील, समज गैरसमज निर्माण होतील, त्यामुळे आपल्याला थोडंसं डोकं शांत ठेवावं लागणार आहे. तसेच नोकरीमध्ये सुद्धा हाच अनुभव येताना दिसणार आहे, त्यामुळे थोडी जास्तच काळजी नोकरीच्या ठिकाणी घ्यायची आहे. विशेष करून नोकरीमध्ये या वर्षात जर आपण बदल करणार असाल, नोकरी बदलणार असाल तर मात्र फारच काळजी घ्यायची आहे. त्यापेक्षा यावर्षी नोकरीतला बदल न केल्यास हा जास्त उत्तम राहील. परंतु यावर्षी <coughs> तुम्ही घेतलेल्या कष्टाचं पुढच्या वर्षी मात्र निश्चित फळ चांगलं मिळणार आहे. गुरुग्रहाचं सुद्धा 12व्या अशुभ स्थानात होणारं भ्रमण या वर्षभरामध्ये आरोग्याच्या तक्रारी वाढवणारं राहणार आहे. विशेष करून कफ आणि हाडांचे असलेले त्रास याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. अचानक होणारे खर्च आपली चिंता थोडीशी वाढवणारच ठरेल. परंतु 6 एप्रिल ते 15 सप्टेंबर या काळामध्ये गुरुग्रह कुंभ राशीमध्ये म्हणजे पहिल्या घरामध्ये आहे, त्यामुळे या काळामध्ये आपल्याला जे अशुभ परिणाम आहे त्याची तीव्रता कमी होण्यास चांगलीच मदत मिळणार. मंडळी, म्हणून या वर्षभरामध्ये गुरुग्रहाचे आणि शनिग्रहाचे मंत्रपाठ आपण अवश्य सुरू ठेवावेत.
गुरुशनीची उपासना आपल्याला वाढवायची आहे. ओम गुरवे नमः किंवा ओम शनेश्वराय नमः हे जे मंत्र आहेत हे रोज जास्तीत जास्त आपल्या वेळेप्रमाणे पठण करावेत, जे आपणास निश्चित मदत करणारे ठरतील. मंडळी, असं जरी असलं तरी एक आनंदाची बातमी मात्र कुंभ राशीच्या मंडळींना असणार आहे या वर्षाकरता. जी मंडळी परदेशात जाऊ इच्छितात किंवा ज्यांचा परदेशाच्या असलेल्या कामाशी संबंध आहे त्यांना मात्र हे वर्ष आणि म्हणजे ही ग्रहस्थिती ही लाभदायक ठरणारी आहे. थोडक्यात काय तर कामामध्ये यश मिळणारी आहे. वास्तू, वाहन यावर्षी जर खरेदी करणार असाल तर थोडीशी काळजी घ्यायची आहे किंवा हा जो तुमचा प्लॅन आहे हा पुढच्या वर्षी आपल्याला हातात घेतला तर उत्तम राहील. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी आणि शेवटाला म्हणजे 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर या काळामध्ये रवीचं सहाय्य थोडंसं राशीला कमी असणार आहे. त्यामुळे आपलं आणि आपल्या कुटुंबाचं हे जे आरोग्य आहे त्या आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. जुने आजार डोकं वर काढू शकतात, त्यामुळे काळजी घ्यायची. अर्थात आजार म्हटलं तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. या काळामध्ये आर्थिक नियोजन सुद्धा व्यवस्थित ठेवायचे, थोडीशी आर्थिक घडी विस्कडू शकते. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष सर्वसाधारण परिस्थितीचं राहणार आहे, म्हणून उत्तम यश मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. गुरुचे मंत्र रोज विद्यार्थ्यांनी 11 माळ किंवा 1 माळ अवश्य पठण करावी. ओम गुरवे नमः. थोडी ध्यानधारणा, योगा, योगशास्त्र या विषयाकडे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं. थोडक्यात काय तर हे वर्ष कुंभ राशीसाठी मध्यम स्वरूपाचं असणार आहे. त्यामुळे शनिग्रहाची आणि गुरुग्रहाची उपासना या राशीच्या मंडळींनी अवश्य सुरू करावी. मंडळी, उपासना आणि साधना म्हटलं की ती नियोजनपूर्व आणि शास्त्रोक्त पद्धतीने केले की त्याचं फळ निश्चित मिळतं आणि म्हणूनच सामूहिक उपासनेचं मिळणारं प्रचंड सुंदर फळ हे मिळत असतं आणि त्याचं महत्त्व खूप आहे. आणि म्हणूनच ज्योतिष कट्टातर्फे या मार्गशीर्ष महिन्यापासून आपण एक उपक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे आपण सामूहिक पद्धतीने दर महिन्याला एक विशिष्ट मंत्र, साधना, उपासना सगळे मिळून करणार आहोत. आणि त्याच्याकरता आपल्याला जर नाव नोंदणी करायची असेल, आपल्याला जर अध्यात्मामध्ये आवड असेल, रस असेल तर आपण आमच्या ह्या ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. तुम्हाला व्हॉट्सअपच्या पद्धतीने संपूर्ण माहिती दर हिंदू महिन्याच्या पहिल्या सुरुवातीला किंवा दर महिन्याच्या शेवटाला पुढच्या महिन्यातली उपासना व्हॉट्सअपवरून दिली जाणार आहे. आणि ती उपासना कशी करायची, तिचं महात्म्य काय, महत्त्व काय, कसं असतं आपलं जेव्हा पर्सनॅलिटी, ज्याला आपण व्यक्तिमत्व विकास म्हणतो, तो अध्यात्माच्या मार्गातून मंत्रशक्तीच्या साह्याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने करता येतो आणि त्याचं खूप सुंदर फळ लोकांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून ज्यांना साधना वर्गामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी अजूनसुद्धा नावनोंदणी करू शकता. कसं आहे, जिथपासून आपल्याला ही साधना मिळणार आहे त्या दिवसापासून आपण ह्या साधना वर्गाला जॉईन करू शकता, म्हणजे सहभागी होऊ शकता. आणि ह्या साधना वर्गासाठी जो नंबर आम्ही देणार आहे, कृपया त्या नंबरवरती आपल्याला फोन नाही करायचा, तर आपलं नाव, आपला पत्ता, आपली जन्मतारीख याबद्दलची माहिती आम्हाला फक्त व्हॉट्सअप करायची आहे. तुम्हाला आम्ही त्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत. मंडळी, तो नंबर जो आहे साधना वर्गामध्ये भाग घेण्यासाठी तो आहे 7304326451. पुन्हा एकदा सांगतो, 7304326451 हा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. मंडळी, आपल्याला फोन करून काही चौकशी करायची असेल किंवा सशुल्क ज्योतिष, वास्तू या विषयातलं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमचा नंबर आहे 9892156163. या नंबरवर फोन केल्यानंतर आमच्या ऑफिसमधली मंडळी तुम्हाला योग्य ती माहितीसुद्धा देतील. आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.